मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा 23 नोव्हेंबर 2020चा शासन निर्णय आलेला आहे आणि हा शासन निर्णय आहे डिजिटल संगणीकृत सातबारा 8 आणि गाव नमुना नंबर 6च्या बाबतीमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या धावपळीच्या जीवनामध्ये बरेच लोक आता डिजिटल सातबारा आणि डिजिटल व जे काही दस्तावेज आहेत ते वापरतात. परंतु मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या कार्यालयामध्ये अशा प्रकारचे संगणीकृत अभिलेखे घेऊन जातो तेव्हा ते स्वाक्षरित असावेत अशी मागणी संबंधित अधिकाऱ्याकडून केली जाते. परंतु मित्रांनो, ते पूर्णपणे चुकीचं आहे. गाव नमुना नंबर सातबारा 8 आणि गाव नमुना नंबर 6 यावर आता कोणत्याही अधिकाऱ्याची स्वाक्षरी घेण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाचा 23 नोव्हेंबर 2020चा GR आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्व डॉक्युमेंट्सवर तुम्हाला कोणत्याही तलाट्याची असेल, तहसीलदाराची असेल किंवा कोणाचीही असेल, कोणाचीच सिग्नेचर घेण्याची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे डिजिटल डाटाबेस संगणीकृत अभिलेखे एखादे शासकीय काढत असाल, खास करून सातबारा 8 किंवा गाव नमुना नंबर 6, तर यावर आता तुम्हाला कोणाचीही सही घ्यायची गरज नाही आहे आणि ते सर्व कार्यालयामध्ये वैध आहेत, चालतील. जर अशा प्रकारे जर तुमच्यावर कोणी त्यावर सही आणा असा दबाव आणत असेल तर त्याची तक्रार तुम्ही करू शकता. बघा, 23 नोव्हेंबर 2020चा हा अतिशय महत्त्वाचा GR आहे आणि या GRमध्ये काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, वरील जे दस्तावेज आहेत ते शेतकऱ्यांना त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना वेळोवेळी लागत असतात आणि या दस्तावेजावर बरेचसे कामं हे निर्भर असतात. त्यामुळे जर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स काढायचे असले तर जवळपास 10 ते 15 दिवस लागतात, तलाठी भेटत नाही. त्यामुळे आपण ऑनलाईन पद्धतीने हे डॉक्युमेंट्स काढतो. हे डॉक्युमेंट्स काढल्याच्या नंतर काही तलाठी किंवा काही अधिकारी यावर तलाठ्याची स्वाक्षरी आणा असं सांगतात, परंतु ते पूर्णपणे चुकीचं आहे. आता जर तुम्ही अशा प्रकारचे डिजिटल अभिलेखे काढलेत किंवा आणले तर त्यावर कोणत्याही अधिकाऱ्याची सही घेण्याची गरज नाही आहे. तसं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 148 अ मध्ये आणि त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000च्या कलम 4, 5, 6, 7 आणि 8मध्ये स्पष्ट आहे. आणि मित्रांनो, कोणतेही शासकीय डिजिटल दस्तावेज किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जतन केलेले दस्तावेज यावर कोणाचीही स्वाक्षरी घेण्याची गरज नसते, अशी सुद्धा माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 2020च्या कलम 4, 5, 6, 7 आणि 8मध्ये तरतूद आहे. हे आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
ते ऑलरेडी डिजिटल स्वाक्षरीत असतात, त्यामुळे वरून त्यावर स्वाक्षरी घेण्याची कोणतीही गरज नाही आहे. सातबारा 8 या बाबतीतच हा विषय मर्यादित नसून मित्रांनो, कोणतेही शासकीय जर डिजिटल स्वाक्षरीत आपल्याकडे डॉक्युमेंट असतील तर त्यावर कोणाचीही वरून स्वाक्षरी घेण्याची गरज नाही. हे जाणीवपूर्वक आपण सर्वांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या बाबीचा विचार करून हा शासन निर्णय निघालेला आहे. बघू शकता आपण शासनाच्या महाभूमी पोर्टलवर digital712.mahabhumi.government.in या संकेतस्थळावरून उपलब्ध होणारे QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले डिजिटल स्वाक्षरित डेटाबेस आधारित संगणीकृत सातबारा 8 आणि गाव नमुना नंबर 6 इत्यादी नमुन्याचा अधिकार अभिलेख विषयक उतारा सर्व कायदेशीर आणि शासकीय आणि निमशासकीय कामासाठी वैध राहील असं स्पष्ट या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. अशा डिजिटल स्वाक्षरित डेटाबेस आधारित संगणीकृत गाव नमुना सातबारा 8 आणि गाव नमुना नंबर 6 वर तलाठी अथवा अन्य कोणत्याही अधिकारी यांची स्वाक्षरी असण्याची आवश्यकता नाही आहे. सर्व जिल्हाधिकारी आणि क्षेत्रीय महसुली अधिकारी आणि अधिकारी यांनी या निर्देशाची तात्काळ अंमलबजावणी करणं खूप गरजेचं आहे असं सुद्धा या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वसामान्य नागरिकाकरता, शेतकऱ्यांकरता अतिशय महत्त्वाचा हा GR आहे. यामुळे आपल्याला कुठेही तलाठी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही आहे आणि आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त नागरिकापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत हा GR आपण पोहोचवायचा आहे, जेणेकरून त्यांची पिळवणूक होणार नाही आणि त्यांचं कोणतंही काम अडणार नाही आणि त्याला कोणीही अडवणार नाही. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये सबस्क्रिप्शन हे नाव आपल्याला दिसत आहे, तिथे टच करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. धन्यवाद.